आज आहे बुधवार आणि आज आहे संक्रांत. आणि काल मंगळवार भोगी होती ना, तर भोगीचाही मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो बघितला नसेल ना तर अवश्य जाऊन बघा. तर तर संक्रांत म्हटल्यावर नैवेद्य वगैरे करायचं, पूजा करायची. तर आधी पाणी भरून घेते, हंडा फक्त भरणार आहे, कारण पिंप जो असतो ना भरलेला तो फुल भरलेला आहे, हंडा तेवढा भरून घेते. आणि हंडा भरत लावलेला आहे तोपर्यंत भांडी पण लावून होतील, कारण हंडा भरत ठेवून इकडे तिकडे जाऊन काय उपयोग नसतं, कारण पाणी नेमकंही होतं मध्ये पण मी म्हटलं पाणी काय होतं जास्त फोर्स वगैरे येतं ज्या वेळेला आपण बाहेर जातो त्यावेळेला, त्यामुळे मी पाणी लावतच आहे, म्हणजे पाणी भरत भरतच ही भांडी लावलेली आहे. सकाळी आंघोळ वगैरे झाली ना, ती पहिलंच म्हटलं पाणी भरूया, नंतर चहा वगैरे नाश्ता बाकीचं सगळं बघूया. आधी म्हटलं पाणी ते बघूया. आणि शेंगदाणे आज भाजायचे आहेत, आज संक्रांतीमुळे मला शेंगदाणे हवे आहेत, तर कढईत एका बाजूला शेंगदाणे ठेवलेत भाजत आणि बारीक गॅसवर अगदी भाजावे लागतात, तर ते म्हणजे छान खमंग असं होतं. काही आपण पदार्थ त्याचा केला ना, खमंग असा पदार्थ तयार होतो. शेंगदाणे भाजत ठेवलेत आणि भाजले कसे हे काही जणांना लक्षात येत नसेल, तर असं की आपण भाजत आलं ना की त्याच्यावरची टरफल काढून बघायचं, जे साल असतं ते शेंगदाण्याचं ते निघालं की समजायचं की शेंगदाणे व्यवस्थित भाजले. बारीक गॅसवर जेवढं भाजेल ना तितका तो पदार्थ खमंग होतो. मोठ्या गॅसवर होतो पटकन भाजून, पण वरवर भाजले जातात, आतून खमंग होत नाहीत. तर ते भाजून ठेवले, गार होईपर्यंत म्हटलं बाकीचं करूया. त्यामुळं म्हटलं उंबरठा पूजन घ्या, तुळशी पूजन, आणि लगेच मी काय करून घेणार आहे, पूजाही करून घेणार आहे, कारण नाश्ता थोड्या वेळाने केला तर चालतो. त्यामुळे आता मी आधी उंबरठा पूजन करूया म्हटलं. त्यामुळे रांगोळी वगैरे उंबरठ्यावर काढून घेतली. आता तुळशीचं पूजन केलं ना की लगेच मी काय करणार, देवपूजा करून घेते आणि मगच म्हणजे नाश्ता वगैरे जेवण त्याला सुरुवात करते. आता मी तुळशीपूजन करते ना तर इतकं क्लिअर दिसत नसेल, कारण मध्ये आपला जाळीचा दरवाजा असल्यामुळे इतकं क्लिअर दिसत नसेल. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि त्यात आज मकर संक्रांत, म्हटलं साडी नेसावी सणाला वगैरे, अशी साडी नेसली की बरं वाटतं आपल्याला पण, एक दुपारपर्यंत का असे ना म्हटलं नेसावी साडी. तर आता नाश्त्याला ना बाकी सगळ्यांना आता उपीट करून घेते. शेंगदाणे ज्या कढईत भाजलेले ना ते शेंगदाणे थंड करत ठेवलेले आहेत आणि त्याच कढईत मग उपीट करून घेते. आणि आज जरा नेहमीपेक्षा ना मऊसर असं ठेवलं आहे उपीट, कारण हर्षदाला मऊसर पाहिजे उपीट, त्यामुळे थोडंसं असं मऊसर केलं आहे. सगळ्यांना नाश्ता दिला आणि मी चहा करून घेतला, कारण चहा सगळ्या आधी म्हटलं काम थोडंफार आटवावं आणि मगच चहा करून घ्यावं. सकाळच्या काही एकसारखी कामं करत गेलं ना की कामं आवरतात, आणि एखाद्या वेळेला आपण चहा घेत बसलो, मग पेपर वाचला, कुठं काय झालं तर वेळ लागतो. त्याच्या एकसारखी म्हटलं कामं करूया आणि मगच चहा घेऊया. आता सुरुवात करायची आहे जेवणाची, त्यामुळे जेवणाला जे काय लागते ना तयारी आता करून घेते. आणि शेंगदाणे ते मगाशी भाजले ना ते आता थंड झाले.
आज संक्रांत आहे आणि सगळ्यांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. साहेबांनी खेळून नाश्ता वगैरे झाला, निघाले लेकीला सोडायला, परीक्षा चालू आहे, आज पण पेपर आहेत त्यांचे.
आणि ही तयारी चालली आहे संक्रांतीची.
आता ही शेंगदाण्याची सगळी सालं वगैरे टरफल काढून घेते आणि मग सुरुवात करते. असं मग थोडा वेळ जर असं बसलं की पायाला पण आपल्याला रिलीफ होतो. आणि मिस्टरांना हर्षदाला सोडायला गेलेत कॉलेजवर. तर ही अशी टरफल काढली आणि या आपली चाळण सॉरी झारा जो असतो ना मोठा, आपण करंज्या वगैरे काढायला हे करतो, तर त्याच्यातून अशी सालं बघा पटकन हे होतात. नाहीतर पाखडत बसलो काही वेळेला पाखडता येत नाही किंवा घरभर होतात. त्यापेक्षा हे चाळणीने ह्या झारेने ना छान पटकन होतं. तर ते सगळी अशी सालं काढून घेतली आणि शेंगदाणे बारीक करून घेते, थोडे थोडे घालून बारीक करून घेते, कारण छोट्या ह्याच्यात, कारण मधल्या ह्याच्यात ना व्यवस्थित होतच नाहीत बारीक, त्यामुळे छोट्याच त्या भांड्यामध्ये करून घेते मिक्सरच्या. आणि त्यामध्ये गूळ घालून घेणार आहे लगेच. तर त्यामुळे थोडासा कूट आधी सगळा करून घेतला ना, कूट थोडा गूळ थोडा असं घालून ते लावून घेते मिक्सरला. आणि गूळ ना बारीक करून ठेवलेला होता, पण शेंगदाणे बारीक करायला पाहिजे ते. कालच भाजून जरी ठेवले असते आणि बारीक करून ठेवले असते तर हे काम आटपलं असतं. तर आता ते करून घेतलं. आणि जी वेलची पूड आहे ना ती पण त्यातले थोडी जी टरफल असतात वेलचीची ती चहापूडच्या ह्याच्यात टाकून घेतली. म्हटलं तिथंच ठेवली ना ती तिथंच राहून जातात, त्यापेक्षा म्हटलं चहापुडामध्ये लगेच टाकून घेऊया. हातासरशी काम केलं की होऊन जातं. आणि यामध्ये जरासं जायफळ किसून घातलं, कारण गूळ पण आहे ना, शेंगदाणे गूळ वेलची पूड असं घातलेलं आहे. थोडंसं अगदी नकळत मीठ घातलं आणि मी जायफळ पूड पण घातली, कारण ते गुळाचंच हे असलं ना की जायफळ पूड छान लागते त्यात. परात घेऊन पीठ मळते, कारण आज संक्रांत असल्यामुळे पोळ्या करायच्या आहेत. तर आज पुरणपोळ्या करायच्या नाहीत, तर आज शेंगदाण्याच्या पोळ्या करायच्या आहेत, म्हणूनच शेंगदाणे वगैरे मी बारीक करून घेतले. तर बऱ्याच वर्षांपूर्वी केलेले, मला वाटतं मी लग्न झाल्यापासून दोनदा केले, हे तिसरा वेळ असेल. बघूया आता कसे छान होतात का पोळ्या. होतात, छान लागतात पोळ्या, पण पुरणपोळ्यांनी एवढ्या खाल्ल्या जात नाहीत मात्र. पण कधीतरी बदल म्हणून बरं आहे, कारण आपण नेहमीच पुरणपोळ्या करत असतो ना. तर पीठ इथे मळून ठेवले आणि सारण पण तयार आहे आता. आणि तोपर्यंत संक्रांतीचं पूजन करून घेते, कारण पीठ पण व्यवस्थित भिजेल. तोपर्यंत संक्रांतीचं म्हटलं पूजन करून घेऊया. त्यामुळे इथं संक्रांतीचं असं सुगड जे असतात ना ते पुजून घेतात. काही ठिकाणी बुडकुली म्हणतात, बुंडुकली म्हणतात, बोळकी म्हणतात, सुगड म्हणतात. तर जे का आपण संक्रांतीला पुजतो आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते, कारण काही ठिकाणी एक किंवा दोन पुजतात सुगड, काही ठिकाणी पाच पुजतात, काही ठिकाणी आता आमच्याकडे हे लाल कलरची आहेत, तर काही ठिकाणी काळ्या कलरची पण असतात. जिथे जशी माती मिळते ना त्याप्रमाणे तिथे मिळते, आपल्या जे भागात मिळते ना तेच करावं. तर सुगड जे होतं त्याच्याखाली मी आधी कापड घातल्यानंतर सुगड ठेवून हळदी कुंकू वगैरे आणि धान्य जी आपण ठेवतो किंवा ज्या भाज्या असतात त्या भाज्या, फुलं वगैरे, हळद कुंकू अक्षता ते घातलं आणि लगेच म्हटलं रांगोळी काढून घेऊन. आणि आज एकादशी असल्यामुळे काही जण म्हणत होते की नैवेद्य वगैरे दाखवायचा नाही, पण मी दाखवून घेतलं नैवेद्य झाल्यावर, कारण काही जण असे म्हणतात की उपवास जो असतो तो आपल्याला असतो, देवाला नसतो. त्यामुळे मी काय केलं, केलं आहे ना म्हटलं आपण पोळ्या तर दाखवाव्या आणि अशी इथं पूजा करून घेतली. आणि सुपारीच्या साहाय्याने ना अगदी साधी सिंपल मी रांगोळी काढलेली आहे. प्रार्थना केली आणि लगेच आले आत, म्हटलं आता कुकर लावावा. आणि आज मिस्टरांनी सांगितलेलं, कारण कालच ते म्हणत होते भोगी दिवशी की मला कढी पाहिजे, पण बऱ्याचशा भाज्या चटणी पण भोगी दिवशी होतं कसं, दोन तीन भाज्या करायच्या असतात, भरीत करायचं होतं, चटणी, भाकरी ते सगळं करायचं असल्यामुळं म्हटलं आज नको. तर ते म्हटले आज मला पाहिजे कढी, त्यामुळे कढी पण करते इथं. तर कढी करता करता कसं मला डब्बल काम लागलं ते बघा आता नंतर दिसेल. तर कुकरही एका बाजूला चालू आहे आणि कढीही इकडे. आणि कढी करण्यासाठी ते म्हटले तुझं काम आवरेल म्हणून आलं लसूणची पेस्ट असते ना ती आणली. मला मिरची होती तशी लावायलाच लागली, त्यामुळे काय त्यांनी आणलं नसतं तरी ते चाललं असतं, पण लवकर आटपेल आणि काम जरा जास्त असतं ना, त्यामुळे त्यांनी आलं लसूण पेस्ट तयार आणलेली मिस्टरांनी, तीच आता मी त्यामध्ये टाकली. पण होती तशी मिरची मला वाटून घ्यावीच लागली. मग मग अशी शेंगदाणे ज्यामध्ये वाटले ना, शेंगदाण्याचा आपण कूट वगैरे गूळ, त्यातच मी हे केलं. आणि आता सांगते असं की मी बाहेर गेलेले 1-2 मिनटासाठी, तर तेवढ्यात ना हे असं कढी उत्तू गेली. हर्षदा इथेच होती, पण तिच्या लक्षातच आलं नाही. आवाज आला, तिला वाटलं शिट्टीच असा आवाज आहे, तेव्हा ती नाही पाठीमागे म्हणून म्हटले मला आवाज वाटलाच बाहेरून तसा येते म्हणून मी येईपर्यंत ते उत्तू गेली कढी. असं काम आपल्याला ना डब्बल लागतं, म्हणजे कामात काम जास्त आज काम असलं की त्याच दिवशी नेमकं काम लागतं. तर आता भात आणि कढी होईपर्यंत इकडे पोळ्या करून घेते. भात झालेलाच आहे आणि कढी झाली म्हणजे होतच आलेली आहे. तर हर्षदा कॉलेजमधून आत्ता आली ना, आणि काय केलेलं मी कढी करता करता तिला थोडंसं ताक पण ठेवलेलं, कारण उन्हातून आल्यावर ना गार असं घ्यावं वाटतं काहीतरी, मग सरबत किंवा काहीतरी घेते. तर आज आता कढीला ताक आणलेलंच होतं, त्यामुळे तिला ताक ठेवलेलं होतं, ते ताक पिते ती. आणि आपण पुरणपोळीला करताना तसा उंडा करून त्यामध्ये मी ते शेंगदाण्याचं जे सारण केलं होतं ना गुळ घालून ते भरलं. आणि मिस्टरमध्ये दिसत असतील तर कढी बघायला आलेले, चौकशी झाली ती. तर आज संक्रांतीनिमित्तानं मी शेंगदाण्याची पोळी केली. पुरणपोळी भरपूर वेळेला पुरणपोळीच असते, म्हटलं शेंगदाण्याची पोळी ट्राय करूया. आणि गुळपोळी कसं करत होते, पण काय होतं त्या कडक थोड्याशा झाल्यासारख्या होतात आणि नंतर नंतर तेवढीच खातात आणि संध्याकाळला वगैरे नाहीत खात. त्यापेक्षा मग म्हटलं शेंगदाण्याची पोळी करूया. एक दोनदा केलेली होती, म्हटलं शेंगदाण्याची पोळी करूया. मुलंही म्हणतात मग पुरणपोळी प्रत्येक, त्यापेक्षा म्हटलं आता शेंगदाण्याची पोळी करूया. तर पोळी बघा, बघितल्यावर लक्षात येत असेल, छान झालेली आहे पोळ्या, पण तेवढ्याच आपल्याला बरं वाटतात. आणि असं झाल्यावर ना नैवेद्य पण दाखवून घेतला. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.